गंगापूर तालुक्यातील गाजगाव खातगाव देरडा या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत या ठिकाणी सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली. नवनिर्वाचित सरपंच यांचे ग्रामस्थांकडून मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी सरपंचपती यांनी गावचा सर्वांगीण विकास करेल असे आश्वासन दिले आहे.
या ठिकाणी 11 सदस्य संख्या असलेल्या गाजगाव ग्रुप ग्रामपंचायतीत खातगाव देरडा या ठिकाणी 3 गावांचा समावेश असून या तीनही गावातील लोकसंख्या जवळपास 5 ते 6 हजार आहे. येथील ग्रामपंचायतची निवडणूक गेल्या 3 वर्षांपूर्वी झाली होती. तसा 2च वर्षांचा कालावधी होता. सरपंच उपसरपंच मिळून 11 सदस्य आहेत. यापैकी उपसरपंच वर्षा राहुल काळवणे, कडुबा अण्णा हिवाळे, रोहिदास शिकरे, भागुबाई रामनाथ पाटेकर, गीता अंकुश लिंगायत, जिजाबाई काळवणे, सुभद्राबाई कांबळे, आसाराम सोनवणे आदी 9 सदस्यांचा अविश्वास ठराव पारित करून सरपंच पदासाठी भागुबाई रामनाथ पाटेकर यांची निवड झाली असून यावेळी गावात ढोल ताशाच्या गजरात नवनिर्वाचित सरपंच यांचे ग्रामस्थांकडून पुष्पहार घालून फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. अध्यक्ष मंडळाधिकारी अंजली घुगे, ग्रामविकास अधिकारी NK Waghmare, police अधिकारी जकिया शेख यांचे ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात आले. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आज गाजगाव ग्रुप ग्रामपंचायत गाजगाव, खातगाव आणि देरडा यांची सरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी आज पार पडली. गेल्या 3 वर्षामध्ये आमच्याच पॅनलचे दुसरे सरपंच या ठिकाणी होते. त्यांची बोली होती की 2.5 वर्षाच्या या ठिकाणी राजीनामा दिला गेला पाहिजे, परंतु त्यांनी राजीनामा या ठिकाणी दिला नाही आणि आम्हाला त्यांच्यावर अविश्वासा ठराव या ठिकाणी प्राप्त करावा लागला. आणि या ठिकाणी योगायोग गाजगाव कडू अण्णा हिवाळे आणि काळवणे सर यांच्या दोघांच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्या गळ्यामध्ये सरपंच, माझ्या पत्नीच्या गळ्यामध्ये या ठिकाणी सरपंचाची माळ पडली. निश्चितच मला जो काय कार्यकाळ भेटेल त्या कार्यकाळामध्ये निश्चित गावाचा सर्वांगीण विकासासाठी तत्पर राहील. मला जी या ठिकाणी सरपंच पदाची जबाबदारी दिली ती मी या ठिकाणी यशस्वीपणे विकास कामासाठी अहोरात्र प्रयत्नशील राहील. आणि या ठिकाणी सर्वांच्या या ठिकाणी
सरपंच पदाची निवड या ठिकाणी करण्यात आली. श्री सौभाग्यवती भागुबाई रामनाथ पाटेकर यांची बिनविरोध निवड गाजगाव सरपंचपदी झाली. सर्व गाजगावच्या मेंबर मेंबर सर्वांनी या ठिकाणी सहकार्याची भूमिका दाखवून ही निवडणूक बिनविरोध केली. खरं म्हणजे विरोधकांनी फॉर्म नाही भरला, त्यांचे बी आभार या ठिकाणी मानले पाहिजे. त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. ही निवडणूक बिनविरोध पार पडली आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी भागुबाई रामनाथ पाटेकर यांची सरपंचपदी निवड झालेली आहे. त्याबद्दल गावकऱ्यातर्फे त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करण्यात आले. आणि भविष्यातील काळ हा आमचा काम करण्याच्या पद्धतीचा राहणार आहे. विकासाच्या मार्गावर आम्ही कसं जाऊ, गावाचा आदर्श कसा राहील, गावामध्ये विकासाचे कामं, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, लोकांचे छोटे मोठे प्रश्न असतील, हा सोडवण्याचा प्रयत्न आम्ही भागुबाई रामनाथ पाटेकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहेत. आणि भविष्यात ही वाटचाल चालूच राहील अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि सर्वांना.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.